नमस्कार, आपण पाहत आहात आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्ह. बातमी आहे लोहा तालुक्यातील जंगम समाज संघटनेची. लोहा शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील शिवबसवेश्वर तीर्थ नांदेडकर कॉम्प्लेक्स लोहा येथे पार पडली असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी छत्रपती स्वामी तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री श्रावण राजेंद्र जंगम, संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रीय जंगम संघटना, चंद्रशेखर स्वामी हुंडेकरी, सचिव बसवराज स्वामी निंबाळकर, कार्यालयीन प्रमुख, राष्ट्रीय जंगम संघटना, श्रीकांत विलास स्वामी, परभणी जिल्हा कार्याध्यक्ष, वीरभद्र स्वामी डोणवडकर, परभणी जिल्हा समन्वयक, श्री विजयकुमार मठपती, राष्ट्रीय जंगम संघटना लातूर. तर पाहूया कार्यकारिणी पुढीलप्रमाणे. तालुका अध्यक्ष अमोल गंगाधर स्वामी, उपाध्यक्ष कोंडाप्पा धोंडोपंत स्वामी, सचिव सूरज शिवशंकर स्वामी, सहसचिव ओंकार वैजनाथ स्वामी, कोषाध्यक्ष संदीप रामलिंग स्वामी, संघटक बालाजी संदीप स्वामी, सहसंघटक विश्वनाथ सदाशिव स्वामी, सदस्य विनायक देवीदास स्वामी, अनिकेत देवानंद स्वामी, संतोष काशीनाथ स्वामी, शिवकुमार छत्रपती स्वामी, प्रतीक जगन्नाथ मठपती, मन्मथ विश्वंभर स्वामी, गंगाप्रसाद स्वामी, अभिषेक देवानंद स्वामी, नागेश सुनील स्वामी, नागेश रामेश्वर स्वामी, शुभम गंगाधर स्वामी, सौरभ भीमाशंकर स्वामी, श्रीनिवास सूर्यकांत स्वामी व सर्व मार्गदर्शक सहकारी परिवार अशा प्रकारे कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून या सर्व नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव त्यांच्या सर्व सदस्यांना आपला मराठवाडा डिजिटल न्यूजतर्फे खूप खूप शुभेच्छा व भावी कार्यास सदिच्छा.
नंतर प्रवीण स्वामी प्रवीण स्वामी सर आमचे राष्ट्रीय जंगम संघटनेचा आम्ही त्यांना समन्वय केला, तालुका समन्वय झाले, त्याच्यानंतर डॉक्टर काळगे झाले, त्याच्यानंतर प्रवीण स्वामी सर झाले. मला सांगायचं अं, तर एकच किंवा संघटित झाल्यानंतर फायदा का होतोय. अजून एक एक्झाम्पल देतो. आम्ही माझ्या मते तीन चार वर्षापूर्वी उदगीरला काहीतरी आम्ही वधूवर मेळावा घेतलो होतो, म्हणजे हुंडेकरीकडून, आमच्या फॅमिलीकडून घेतलो होतो मी चार वर्षापूर्वी. तर अं, ते जवळपास चार ते साडेचार हजार पब्लिक आली. तिथं अध्यक्ष म्हणून आपले खासदार साहेब आले होते, सिद्धेश्वर जय सिद्धेश्वर महाराज आले होते. आता सध्या जे मंत्री आहेत संजय बनसोडेजी ते आले होते, बसवराज पाटील नागराळकर सर, बरेच अं, आणि उदगीरचे आपले अं, शिवाचार्य उदगीरचे, त्यामुळे एवढं ज- जन बघून, म्हणजे जंगम समाज बघून ते भागले की झाल्यानंतर काय फायदा होतात हे याच्यावर.
शंभर. ते त्याच्या मागे. तसेच तसेच वीरभद्र स्वामीजी. जवळपास सत्तर हजार किलोमीटर. त्या ठिकाणी तिथले मेयर म्हणजे तिथले महापौर आमच्या स्वागतासाठी, बाबा एकलिंगी महाराज स्वामी कोण आहेत, ते पेशंट कोण आहेत, तिथं आमच्या
राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य गुरु माऊलींच्या प्रतिमेस अभिवादन करून तथा तुम्हा आम्हा सर्वांचा आराध्य दैवत असलेले संत शिरोमणी मन्मथ माऊली यांच्याही चरणी शतशः.